नमस्कार, मी उमेश चव्हाण, पुन्हा एकदा आपलं Dr. Farm या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या अगोदर खताचे डोसेस बघितले. याच्यामध्ये बेसल डोस दिले आपण आणि पहिल्या डोसामध्ये जे काही खतं आपण टाकायची शिफारस केली होती त्या पद्धतीने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शिफारसीनुसार खतं टाकलेली आहेत. पण तरीही काही लोकांची पहिली खतं टाकली गेली नसतील तर दुसरा डोस जो सांगितला होता तो डोस जर कुणाचा टाकायचा राहिला असेल तर नक्कीच पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. 10-26-26 एक बॅग युरिया 25 किलो, त्याच्यासोबत सोनागोल्ड 25 किलो आणि पॉसिबल असेल तर झिंक 10 किलो एवढ्या प्रमाणात तुम्ही जर प्रति एकर दिलं खत बेसल डोसामधून तर खूप उत्तम राहील. आता जवळपास 30 दिवसाच्या वरच्या कपाशी झालेल्या आहेत आणि आपली ही जी सिरीज चालू आहे या सिरीजमध्ये आपण मुख्यत्वे ड्रिपने जी खतं दिली जातात त्यांचं नियोजन कसं राहील या संदर्भात बघतोय. मागच्या वेळेस सांगितलेली खतं जे स्टार्टर ग्रेड्स आपण म्हणतो 10 आपलं 19 19 19 आणि 20 20 20 याच्यासोबत कुठलं औषध द्यायचं काय द्यायचं ते लोकांनी दिलंही आणि त्याचे चांगले रिपोर्टही चांगले मिळाले आणि त्याचे टेस्टिमोनियलसुद्धा आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मिळाले. तर आता नेक्स्ट याच्यामध्ये लक्षात ठेवा, हा जो टायमिंग आहे हा आहे आपला सेकंड ग्रेडमध्ये द्यायचा. याच्यामध्ये आपण पहिल्या ग्रेडमध्ये 19 19 नंतर कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरचा सुद्धा डोस रिकमेंड केलेला होता, तोही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तोही राहून गेला असेल तर आज सांगितलेली ग्रेड ही नक्कीच लक्षात ठेवा आणि या पद्धतीने तुम्ही प्रति एकर डोस सोडा. तर सर्वप्रथम आता जो डोस द्यायचा आहे आपल्याला, हा डोस द्यायचा आहे 12-61-00 या ग्रेडमधून. आता हे 12-61-00 आहे तरी काय? 12-61-00 ग्रेड म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट. आता याच्यामध्ये 12% अमोनियम स्वरूपातला नत्र आहे, ठीक आहे, आणि दुसरा आहे 61%मध्ये फॉस्फरस. तर ही ग्रेड खूप महत्त्वाची का आहे? 30 दिवसानंतरच्या ज्या कपाशा आहेत त्यांना ही ग्रेड खूप महत्त्वाची असते, कारण या पिरियडमध्ये 30 दिवसानंतरचा कालावधी जो असतो आज बऱ्यापैकी शाखेवाढ झालेली असते. काहींची शाखेवाढ खुंटलेली असेल तरी 12-61 मधून शाखेवाढ तर होतेच होते. सगळ्यात महत्त्वाचं, ही वाढ झाल्यानंतर त्याला ब्रांचेस होणं खूप महत्त्वाचे असतात, ठीक आहे. फॉस्फरसची मात्रा खूप जास्त प्रमाणात लागते या पिरियडमध्ये, कारण बेसल डोस टाकल्यानंतर एक 40 ते 45 दिवसात तुमचा फॉस्फरस लागू पडतो, पण हा जो फॉस्फरस आहे हा 7 ते 8 दिवसाच्या आत लागू पडतो. म्हणून हा ग्रेडचा खत टाकणं किंवा ड्रिपने देणं किंवा ड्रिंचिंगने देणं किंवा आळवणी करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर ही ग्रेडमधून तुम्ही प्रति एकर 3 ते 5 किलो या प्रमाणामध्ये तुम्ही 126100 द्यायचा आहे. त्याच्यासोबत 126100 बरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं एका दिवसाच्या गॅपमध्ये ताकदवान नावाचं एक औषध येतं. हे ताकद नावाचं जे औषध आहे याच्यामध्ये हे संपूर्ण अन्न आहे, पूर्ण अन्न आहे. हे पूर्ण अन्न जे आहे याच्यामध्ये amino acid, fulvic acid, humic acid, seaweed extract, vitamin, stabiliser अशा बरेचशा प्रकारचे घटक आहेत. तर हे सगळे एकत्र याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे पहिला डोस जो आहे पहिल्या दिवशी 126100 हे 3 ते 5 किलो या प्रमाणात द्यायचं आणि एका दिवसाच्या किंवा 2 दिवसाच्या अंतराने ताकदवान प्रति एकर 2 ते 2.5 लिटर एवढ्या प्रमाणात सोडायचं आहे. हा ग्रेड सोडा, तुम्हाला 100% खूप चांगला रिपोर्ट येईल. आपण पुन्हा एकदा भेटूया तिसऱ्या नंबरच्या शोमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.